महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना अभिवादन करून आज आपण वर्षावास आणि वर्षावास याचा अर्थ काय आणि वर्षावास हा कशासाठी या संदर्भात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. खरं तर वर्षावास या शब्दानेच आपल्याला अर्थबोध होतो तो या गोष्टीचा की वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे त्या ठिकाणी रहिवास करणे. म्हणजे भगवान बुद्धांच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक भिक्षू वेगवेगळ्या ठिकाणी परिभ्रमण करून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचे आणि हा प्रचार आणि प्रसार करत असताना ज्यावेळेस पावसाळा यायचा, पावसाळा ऋतू यायचा, त्या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये अनेक वनस्पती त्यांच्याकडून तुडवल्या जायच्या, अनेक नव्याने निर्माण झालेले जीवजंतू हे त्यांच्या पायाखाली तुडवले जायचे. त्याचप्रमाणे अनेक शेतामधून जात असताना शेतीमध्ये पेरलेलं धान्य देखील त्यांच्या पायाखाली तुडवलं जायचं. काही लोकांनी या संदर्भात तक्रार केल्यानंतर की भगवान गौतम बुद्धांचे शिष्य कसे आहेत हे की जे या प्रकारे शेतीमध्ये चालत जातात, जे शेतामध्ये लावलेल्या सर्व पिकांचं नुकसान करतात, जे या निसर्गामध्ये जीवजंतू निर्माण झालेले त्याला तुडवत जातात किंवा जे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीला तुडवत जातात. अशा पद्धतीने तथागतांचे जे उपासक आहेत किंवा अनेक जी लोक आहेत ती त्या प्रकारच्या तक्रारी हे तथागत बुद्धांकडे करायला लागले. मग तथागत बुद्धांनी आपल्या भिक्षूंसाठी वर्षावासाची परंपरा, जी एखादी चिमणी दिवसभर किंवा सगळीकडे फिरते आणि मात्र पावसाळ्याच्या वेळेस ती मात्र तिच्या त्या घरट्यामध्ये राहते, या पद्धतीने तथागतांनी देखील आपल्या भिक्षूंना अशा प्रकारची अनुमती दिली की ज्या अनुमतीतून बौद्ध भिक्षू आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीमध्ये एखाद्या विहारामध्ये तो निवास करू शकतो आणि तो तीन महिने त्या ठिकाणी राहून लोकांना उपदेश करू शकतो, लोकांकडून दान ग्रहण करू शकतो. अशा वेळेस त्याने भिक्षाटन केलं नाही तरी चालतं. म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी तथागतांनी आपल्या भिक्षूंना वर्षावास करण्याची अनुमती दिली.
हा वर्षावास करत असताना जे प्रमुख भिक्षू आहेत, जे स्थवीर आहेत किंवा जे थेरो भिक्षू आहेत, अशा भिक्षूंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी जिथे संघाराम असतो, संघाराम याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी भिक्षूंच्या राहण्याची व्यवस्था असते, ज्या ठिकाणी भिक्षूंच्या स्नान करण्याची व्यवस्था असते, ज्या ठिकाणी भिक्षूंचे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असते, ज्या ठिकाणी स्तूप असतो, ज्या ठिकाणी प्रदक्षिणा करण्यासाठी किंवा परिक्रमा करण्यासाठी जागा असते, अशाच ठिकाणी भिक्षू हे वर्षावास करू शकतात. अशा कोणत्याही ठिकाणी बुद्ध भिक्षू वर्षावास करत नाही की ज्या ठिकाणी असुविधा आहेत. जिथे सुविधा आहेत त्याच ठिकाणी ते राहतात. ज्या ठिकाणी उपासक त्यांना भोजन देतील, ज्या ठिकाणी एखादा उपस्थापक व्यवस्थापक त्यांना भोजन देईन, औषध देईन, अशा ठिकाणी वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या कालावधीमध्ये बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी निवास करतात. हे निवास करत असताना ते धम्माचा गहन अभ्यास करतात किंवा धम्माची गहन साधना करतात. ही साधना करत असताना त्यांच्यामध्ये दर पौर्णिमा आणि अमावस्येला येणारं उपोसथ व्रत किंवा भिक्षूंची प्रवारणा दिवस हा त्या ठिकाणी ते साजरा करत असतात. साजरा म्हणजे त्या ठिकाणी तो विनय असतो, तो नियम असतो, त्याचं ते पालन करत असतात. किंवा भिक्षूंचे जे पातिमोख्य आहे ते पातिमोख्य देखील त्या वर्षावासाच्या कालावधीमध्ये ते न करता ते आपले प्रवरणा त्या ठिकाणी संपन्न करत राहतात. आणि या कालावधीमध्ये जे बौद्ध उपासक आणि उपासिका आहेत किंवा जे श्रामणेर आहेत, श्रामणेरी आहेत, भिक्षू आहेत, भिक्षुणी आहेत, असे सर्वच श्रोतृवर्ग त्या ठिकाणी जाऊन ते त्यांच्याकडून धम्म ग्रहण करतात. धम्म ग्रहण करत असताना ते अनेक प्रकारच्या म्हणजे त्याच्यामध्ये शिलाचं आचरण करणे, शिलाचं आचरण करत असताना पंचशील हे अत्यंत महत्त्वाचं शील याचं पालन करणे आणि पंचशीलासोबत जसं कायेचं शील, प्राणीहिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, त्याचप्रमाणे कोणत्याही मादक पदार्थांचं सेवन न करणे, हे कायेचं शील. वाचेचं शील म्हणजे खोटं न बोलणे, कोणाला कटू न बोलणे, शिवीगाळी न करणे, चुगली न करणे, हे वाचेचं शील म्हणजे चार आणि चार आठ. आणि आणखीन मनाचे शील जे आहेत की अविद्या आणि द्वेष भावना न करणे, अशा पद्धतीने या दसशिलांचं ते आचरण करतात. आणि या दसशिलांचं आचरण करत असताना आपल्या उपासक उपासिका किंवा आपल्या अनुयायांना देखील या प्रकारचं ते उपदेश करत असतात. त्याचप्रमाणे ते शमत आणि विपश्यनेची भावना करतात. म्हणजे एक शील, समाधी आणि प्रज्ञा. शमत आणि विपश्यना. शमत ही साध्य केली जाते आनापान सती ध्यान साधनेतून.
जेव्हा मनाची अवस्था समतल अशा पद्धतीने बनली जाते, समतल अवस्था म्हणजेच काय की मनामध्ये एक प्रकारची समताभाव ज्यावेळेस निर्माण होतो, त्या समता भावनेतून किंवा त्या एकाग्रपणातून जी मनाची पुढची अवस्था किंवा जी ज्ञानाची जी पुढची पायरी जी आहे ती पायरी म्हणजेच काय विपस्सना. ही विपस्सना साधना ते त्यांच्या त्या विहारामध्ये करतात. आणि शमथ आणि विपस्सनेचा अभ्यास करत असताना प्रज्ञा जी ज्ञानप्राप्तीची सगळ्यात महत्त्वाची बुद्ध धम्माच्या या त्रिलक्षणापैकी सगळ्यात मोठं लक्षण जे आहे ते प्रज्ञाप्राप्तीचं, तर त्या प्रज्ञाप्राप्तीची भावना देखील त्या ठिकाणी केली जाते. मग प्रज्ञाप्राप्ती करत असताना परियत्तीचा अभ्यास, परियत्ती म्हणजे बुद्ध वचनांचा अभ्यास, भगवान बुद्धांच्या त्रिपिटकाचा अभ्यास, म्हणजे तो वाचून केला जातो किंवा त्याची एक भाणक परंपरेनुसार ते त्याचं कंठस्थ केलं जातं, चांटिंग म्हणजे वंदना केली जाते आणि यातून परियत्ती ज्ञान विकसित होतं. आणि पटिपत्ती म्हणजे साधना जी आहे, साधना करणे, समाधीचा अभ्यास करणे, याचं ज्ञान विकसित होतं. आणि हे ज्ञान विकसित झाल्यानंतर जे प्रत्यक्ष ज्ञान जे अनुभूतीतून येतं ते प्रज्ञेचं ज्ञान असतं, ते प्रतीत्य समुत्पादाचं ज्ञान असतं, ते कॉज अँड इफेक्ट याची जी काही शृंखला आहे किंवा ज्याला द्वादश निदान म्हटलं जातं, तर ते द्वादश निदानाचं ज्ञान हे देखील आपल्याला त्यातून प्राप्त होतं. आणि हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी तीन महिने अत्यंत महत्त्वाचे असतात. या तीन महिन्यामध्ये सर्वजण जे भिक्षू ज्या ज्या विहारामध्ये वर्षावास करतात त्या त्या विहारामध्ये स्वयंसाधना करतात आणि आपल्याकडे येणाऱ्या जे उपासक उपासिका आहेत त्यांना देखील साधना करण्याची धम्म प्रवचनं देतात, त्यांना धम्म गहनरित्या समजून सांगतात आणि त्यांना देखील साधनस्थ करतात. त्यांच्यामध्ये मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या चार ब्रह्मविहारांची भावना करायला त्यांना प्रोत्साहित करत असतात. म्हणजे भिक्षूंची काय ड्युटी आहे ही भगवान बुद्धांनी या वर्षावासाच्या कालावधीमध्ये सांगितलेली आहे. परंतु वर्षावासाच्या या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी निवास नाही केला पाहिजे हे देखील भगवान बुद्धांनी सांगितले की ज्या ठिकाणी एखादे जंगली प्राणी आहेत, ज्या ठिकाणी साप आणि विंचू आहेत की जे चावल्यावरती एखाद्या भिक्षूचा अंत होऊ शकतो किंवा जंगली प्राणींनी एखाद्या भिक्षूला ठार मारू शकतो, अशा ठिकाणी वर्षवास केला नाही पाहिजे. ते ठाण ते स्थान जे आहे ते सोडून त्यांनी गेलं पाहिजे. ज्या ठिकाणी चोर आहेत तिथे चोरी होती, त्या चोरीच्या ठिकाणी होणाऱ्या त्या गावामध्ये चोरी होणाऱ्या ठिकाणी भिक्षूंनी वर्षावास केला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी पिशाच म्हणजे एक प्रकारची जी निगेटिव्हिटी आहे, जी आपल्या अवतीभोवती निगेटिव्हरित्या आपल्याला एक प्रकारे त्रास देण्याची प्रक्रिया जी आहे ती आपल्या मानसिकतेतून होत राहते, ती अशा पद्धतीची ज्या ठिकाणी रचना असेल, ज्या ठिकाणी वातावरण निर्मिती असेल त्या ठिकाणी देखील वर्षवास केला जात नाही.
एखादं गाव जळल्यास म्हणजे गाव पेटल्यानंतर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही, किंवा ज्या ठिकाणी भिक्षूचे आसन आणि निवास आहे ते जळल्यास तिथे वर्षवास केला जात नाही. ज्या गावामध्ये एखादं पाणी शिरलं किंवा गाव पाण्यात बुडालं तिथे वर्षवास केला जात नाही. ज्या ठिकाणी भिक्षूचं आसन आहे, निवास आहे असं ठिकाणच जर बुडालं पाण्यामध्ये तरी देखील त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. जे गाव चोरांनी लुटलं जातं किंवा चोरांनी लुटल्यास त्या गावामध्ये भिक्षूला देखील चोराकडून मारहाण होते, त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. जर गावामध्ये दोन गट असतील म्हणजे दोन समुदाय जर असतील आणि त्या समुदायांचं एकमेकांशी पटत नसेल तर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर आपली अनेक विहारं जी आहेत त्या विहारांमध्ये दोन नाही चार नाही तर अनेक गट असतात आणि प्रत्येक गट तटामध्ये ते विहार त्या ठिकाणच्या वितंडवादामध्ये अडकलेलं असतं आणि अशा ठिकाणी केलेला वर्षवास यातलं जे फल आहे ते फल प्राप्त न होतं, तिचा विपर्यास परिणाम हा भिक्षूवरती पण होतो आणि तिथल्या अनेक जे श्रद्धावंत लोक असतात त्यांच्यावरती पण होतो. जिथे श्रद्धारहित आणि प्रसन्नरहित लोक आहेत अशा ठिकाणी वर्षवास केला जात नाही. ज्या ठिकाणी श्रद्धावान लोक आहेत, ज्या ठिकाणी प्रसन्नतारहित लोक आहेत अशाच ठिकाणी वर्षवास केला जातो. ज्या ठिकाणी अनुकूल उपासक जो व्यवस्था करू शकतो, ज्याला पाली भाषेत उपस्थापक असं म्हटलं जातं, तर असा अनुकूल उपासक नसल्यावर किंवा व्यवस्थापक नसल्यावरती जो त्यांना भोजन देऊ शकेल, त्यांच्या त्यांची व्यवस्था पाहू शकेल किंवा त्यांना औषध देऊ शकेल, असा अनुकूल स्थितीमध्ये जर कोणी उपस्थापक नसेल तर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. एखादी वेश्या आजूबाजूला राहत असेल आणि त्या ठिकाणी जर भिक्षूचं विहाराचं स्थान असेल आणि तिथे तो वर्ष भिक्षू वर्षवास करत असेल तर ते स्थान त्यासाठी योग्य नाही, त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. किंवा एखादी अव अविवाहित स्त्री तिने तिचं जवळ आजूबाजूला स्थान असेल आणि इतर लोकवस्ती नसेल तर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. किंवा जो पंडक आहे, जो नपुसक आहे, अशा नपुसकाच्या ठिकाणी जर अशा पद्धतीने विहार असेल तर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. भिक्षूच्या म्हणजे एखादा भिक्षू जर अनेक भिक्षूचे वेगवेगळ्या जातीचे या भिक्षू संघामध्ये समाविष्ट व्हायचे, परंतु त्या जातीच्या लोकांच्या समुदायामध्ये जर तो असेल तर त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. किंवा एखादा राजा ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. किंवा ज्या ठिकाणी बदमाश लोक राहतात त्या ठिकाणी वर्षवास केला जात नाही. म्हणजे भगवान बुद्धांनी वर्षवास करत असताना अनेक प्रकारचे नियम घालून दिले. एक तर वर्षवास चालू झाल्यानंतर कोणत्याही भिक्षूंनी ते विहार सोडून बाहेर जायचं नसतं. विहाराचा अर्थ चार भिंती आणि फक्त छप्पर टाकले त्याला विहार म्हणत नाही. त्या विहारामध्ये तुम्हाला स्तूप असणे आवश्यक आहे, त्या विहारामध्ये परिक्रमा करण्यासाठी स्थान असणे आवश्यक आहे, त्या विहारामध्ये आंघोळीची, बाथरूमची व्यवस्था असणे आवश्यक आहे, तरच ते विहार विहार संबोधलं जातं, अन्यथा ते विहार संबोधलं जात नाही. म्हणून बरेचसे भिक्षू जे आहेत ते ज्या ठिकाणी निवास करतात त्या ठिकाणी या असुविधेमुळे त्यांचा वर्षावास हा होत नसतो. वर्षावास हा भिक्षूंमध्ये देखील धार्मिक प्रगती आणि उपासक आणि उपासिका यांच्यामध्ये देखील धार्मिक प्रगती या करण्याच्या दोन्ही भावनेतून तो विकसित झालेला आहे. पहिली गोष्ट जी आहे की बाहेर जे वातावरण जे असतं त्या वातावरणामध्ये अनेक भिक्षूंचं आहे त्या ठिकाणी पावसामध्ये भिजून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे संसर्गजन्य आजार होऊन ते मरण पावलेले आहे, किंवा प्रवासाच्या दरम्यान एखाद्या नदीला पूर आला किंवा जंगलामध्ये एखाद्या प्राण्याने त्यांना ठार मारलं, तर अशा पद्धतीच्या घटना हे अनेक भगवान बुद्धांच्या काळामध्ये घडत असत. त्यामुळे भगवान बुद्धांनी भिक्षूंसाठी हा विनय केलेला आहे. आणि हा विनय करत असताना जो भिक्षू वर्षावास करत नाही त्याला दुक्कट्ट कर्म म्हणजे दुक्कट्ट स्वरूपाचा दोष हा समजला जातो, तो विनयाचा भंग असं समजला जातो. आणि म्हणून या ठिकाणी वर्षावास करणारा भिक्षूच हा खऱ्या अर्थाने भिक्षू असतो. जो भिक्षू वर्षावास करत नाही तो भिक्षू या संज्ञेस प्राप्त होत नाही बुद्धांच्या विनयपिटकाच्या अनुसार. आणि म्हणून वर्षावास हा आवश्यक असतो, तो भिक्खूंसाठी असतो. परंतु आजच्या काळामध्ये अनेक उपासक आणि उपासिका हे देखील वर्षावास पकडतात. तीन महिने ते लोक उपोसत पकडतात, एकच दुपारच्या वेळेस भोजन करतात, म्हणजे तीन महिने भिक्षूप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतात. जर आपण साधना करत असू, जर आपण शिलांचं पालन करत असू आणि आपण शिलांचं पालन करत असताना त्यासोबत आपण शमत आणि विपस्सना ही साधना करत असू, यासोबत आपण चार ब्रह्मविहार, मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या चार ब्रह्मविहारांची साधना करत असू, तर वर्षावास हा आपल्यासाठी योग्य अशा पद्धतीने संबोधला जातो. आणि वर्षावास हा करत असताना उपोसत जे आहे ते उपोसत करत असताना आठ शिलांचं पालन आणि आठ शिलांचं पालन हे करत असताना एक वेळचं भोजन करणे आणि संध्याकाळच्या वेळी भोजन न करणे म्हणजे स्वतःच्या शरीराला साधनेसाठी तयार ठेवणे, साधनारत निर्माण करणे, आळस न करणे, कोणत्याही पद्धतीने या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये खरं तर पौर्णिमा, अमावस्या, चतुर्दशी, शुक्ल आणि कृष्ण चतुर्दशी या दिवशी खऱ्या अर्थाने आपण या साधना ज्या आहेत किंवा उपसत जे आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. परंतु भिक्षूंसाठी मात्र ते कंटिन्युअसली त्यांनी हे धम्माचं पालन करत असताना त्यांच्या विनयाच्या अनुसार त्यांनी त्यांचं पालन केलं पाहिजे. या पद्धतीने हा वर्षावासाचा जो कालावधी आहे या वर्षावासाच्या कालावधीमध्ये भिक्षूंनी काही एक सिलेबस ठरवून घ्यायचा असतो आणि तो लोकांना शिकवायचा असतो. काही जातकथा असतील, काही बोधकथा असतील, काही नीतिकथा असतील, काही लोकनीती असेल किंवा धम्मनीती असेल, अशा सर्व वेगवेगळ्या नीती यांचा अभ्यास या कालावधीमध्ये केला पाहिजे. किंवा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ, या ग्रंथांचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे. मिलिंद प्रश्न या ग्रंथाचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा एक ग्रंथ जो पूर्ण विश्वामध्ये या ग्रंथाला मानण्यात येतं तो म्हणजे धम्मपद. तर धम्मपद आणि धम्मपदाच्या अठ्ठकथा यावरती देखील आपण आपला सिलेबस ठरवून आपण या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या धम्मपदातून अनेक गोष्टी याचा बोध घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये धम्माचा विकास, धम्माची अभिवृद्धी किंवा धम्माची भावना आपण केली पाहिजे. आणि हे सगळं जर आपण करत नसू आणि फक्त उपवास पकडून जर आपण उपवासच करतोय असं म्हणत असेल तर हे सर्वस्व चुकीचं आहे. धम्माचा अनुभव घेत असताना किंवा धम्माचं आचरण करत असताना आपल्याला सर्वप्रथम आपण कशासाठी या सगळ्या गोष्टी करतोय ते लक्षात येणे खूप गरजेचं आहे. म्हणजे आपली धार्मिक प्रगती करत असताना आपण जो उपवास करतोय त्या उपवासामध्ये शिलाचं आचरण महत्त्वाचं आहे, समाधीची भावना महत्त्वाची आणि प्रज्ञाप्राप्तीची भावना महत्त्वाची. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सोबतच आपण ज्या लोकांनाही शिकवणार आहात, भिक्षू ज्या लोकांना शिकवणार आहेत, हे जी लोकं आहेत त्या लोकांनी देखील या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये शिलांची किंवा समाधीची किंवा प्रज्ञाप्राप्तीची वाढ किती होते आणि किती होत नाही हे पाहणे खूप आवश्यक आहे. तर खऱ्या अर्थाने धम्माची वृद्धी ही प्रत्येकामध्ये होईल किंवा तर खऱ्या अर्थाने मैत्री भावना, बंधुता किंवा समता ही आपल्या सगळ्यांमध्ये निर्माण होईल. आणि म्हणून वर्षावास एक असा कालावधी की ज्या कालावधीमध्ये आपण कुठे आहोत, काय आहोत हे आपल्या लक्षात येतं. आपल्यामध्ये किती प्रगती केली पाहिजे, किती प्रगती नाही केली पाहिजे याचं एक परिमार्जन करणे, ज्याला भगवान बुद्ध प्रत्यवेक्षण असं म्हणतात, की प्रत्येक गोष्ट मागे वळून पाहिले की आपण कुठे आलोय ते आपल्याला कळतं. नाहीतर फक्त आपण वाचन करतोय, अभ्यास करतोय, लिहितोय, चिकित्सा करतोय, सगळ्या काही गोष्टी करतोय, यातून आपण खूप काही शिकलो अशातला भाग नाही. कालेन धम्म साकच्छा म्हणजे कालेन धम्म साकच्छा म्हणजे योग्य वेळी धम्मचर्चा करणे, धम्माची देखील चिकित्सा करणे खूप आवश्यक आहे. आणि ही चिकित्सा करत असताना आपल्यासोबत आपला अनुभव किंवा अनुभव असणे खूप गरजेचे आहे. त्यावेळेस आपण योग्य ती पद्धतीची चिकित्सा आपण करू शकतो. म्हणून वर्षावास हा बौद्ध भिक्षूंसाठी आहेच आहे, तो बौद्ध भिक्षूच्या विनयाचा भाग आहे, परंतु सोबतच तो उपासक आणि उपासिकांसाठी देखील आहे. कारण की या कालावधीमध्ये बौद्ध भिक्षू तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये येऊन ते राहू शकतात. त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या जेवणाची, तुम्ही त्यांच्या भोजनाची किंवा तुम्ही त्यांच्या राहण्याची व्यवस्था करू शकता, औषधाची व्यवस्था करू शकता आणि त्यातून तुम्ही त्यांच्याकडून बौद्ध धम्म जो आहे तो समजून घेऊ शकता. खरं तर धम्माची जिज्ञासा निर्माण झाल्याशिवाय आपण बौद्ध धम्म समजू शकत नाही. धम्म जिज्ञासा खूप महत्त्वाची आहे आणि ही धम्म जिज्ञासा जेव्हा आपल्यामध्ये तयार होईल त्यावेळेस आपण धम्मामध्ये खऱ्या अर्थाने जाऊ. कारण की सध्याच्या काळामध्ये फक्त माहिती एकमेकांना सांगणे यालाच धम्माची प्रचार आणि प्रसाराची प्रक्रिया म्हटली जाते. परंतु माहितीच नाही तर एकमेकांना सोबत करून, एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांच्या प्रती चांगल्या प्रकारची परिपक्वता निर्माण करून, मैत्री निर्माण करून, प्रेमभावना व्यक्त करून आपण एकमेकांना धम्मामध्ये अग्र सेन करणे ही काळाची गरज आहे आणि ही गरज ही प्रत्येक व्यक्तीने ओळखून त्या पद्धतीचं सौहार्दपूर्ण जीवन हे जगणे खूप आवश्यक आहे. तर या यानुसार हा वर्षावास ही बौद्ध परंपरा आहे, बौद्ध संस्कृती आहे. ही बुद्धांनी सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी ज्ञानप्राप्ती केली आणि ज्ञानप्राप्ती केल्यानंतर प्रथमतः ते आपल्या शिष्यांना शोधत शोधत, म्हणजे आपले जे पूर्वीचे सोबती आहे त्यांना शोधत शोधत ते सारनाथ वाराणसी या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पंचवर्गीय ज्यांना आपण म्हणतो, जे संन्यासी होते, पाच जण होते, त्यांना प्रथम धम्मचक्र प्रवर्तन त्यांनी सांगितलं आणि धम्मचक्र प्रवर्तन सांगितल्यानंतर त्यांनी या आषाढ पौर्णिमेला, ज्याला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो, ही आषाढ पौर्णिमा ही खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा का संबोधली जाते, त्याचं कारण हे आहे की या आषाढ पौर्णिमेला भगवान बुद्धांनी या पंचवर्गीय भिक्षूंना प्रथम धम्मोपदेश केला, धम्मचक्र गतिमान केलं आणि हे धम्मचक्राचं गतिमानता त्याचं प्रवर्तन करत असताना तथागतांनी जे धम्मप्रवचन किंवा धम्म गतिमान केला तो गतिमान करण्याच्या प्रक्रियेला म्हणजे गुरु आणि शिष्य परंपरेची सुरुवात ही त्या ठिकाणी झाली. आपण वैदिक धर्मामध्ये किंवा आपण हिंदू धर्मामध्ये ऐकतो की ही गुरु शिष्याची परंपरा व्यासांपासून चालू झाली किंवा त्याच्या अगोदरही चालू झाली, परंतु हे सत्य नसून सत्य हे आहे की ज्याला ऐतिहासिक तथ्य आहे की ज्या ठिकाणी सम्राट अशोकाने सारनाथ त्या ठिकाणी सगळ्यात मोठा पिलर बांधण्यात आला, त्या ठिकाणी धम्मेक स्तूप स्थापन करण्यात आला. हा हा पुरावा, हा ऐतिहासिक तथ्य जे आहे भगवान बुद्धांच्या वेळेचं, ते ऐतिहासिक तथ्य सम्राट अशोकाने अधोरेखित करून त्या ठिकाणी शिलालेख लिहिला. जे धम्मचक्र, चार सिंहाची जी मुद्रा जी भारताची आहे ही या धम्म धम्मेक स्तूपाच्या जवळ असणाऱ्या या सारनाथच्या पिलरवरून ती घेण्यात आलेली आहे. त्या चार सिंहांच्या वरती जे असणारे चक्र होतं ते चक्र देखील आज आपल्याला सारनाथ या ठिकाणी असणाऱ्या म्युझियममध्ये पाहायला मिळतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की की भगवान बुद्धांनी प्रथम धम्मचक्र प्रवर्तन केलं ते आषाढ पौर्णिमेला आणि हे धम्मचक्र प्रवर्तन केल्यानंतर तथागतांनी पहिला वर्षावास ज्या ठिकाणी संपन्न केला तो देखील वाराणसी या ठिकाणी, सारनाथ या ठिकाणी मृगदाय वनामध्ये हा त्यांचा पहिला वर्षावास झाला. यानंतर एक राजकुमार ज्याचं नाव यश असं होतं तो देखील आपल्या पन्नास सोबत्यांना घेऊन आला आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी धम्मचक्र जे भगवान बुद्धांनी गतिमान केलं होतं त्याची महिमा ऐकली. त्यानंतर तो तथागतांचा शिष्य झाला. असे एकूण छप्पन्न शिष्य बनल्यानंतर तथागतांनी पहिला वर्षावास संपन्न केला आणि पहिला वर्षावास संपन्न केल्यानंतर तथागतांनी आपल्या भिक्षूंना उपदेश केला की चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय लोकमनुस्सान कल्याण आदि कल्याण मध्य कल्याण पर्योसान कल्याण. म्हणजे बहुजनांच्या सुखासाठी, बहुजनांच्या हिताकरिता तुम्ही सर्वजण सर्व ठिकाणी चहू दिशेला जा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या या धम्माचा प्रचार आणि प्रसार करा आणि लोकांचं कल्याण कशामध्ये, लोकांवरती अनुकंपा करा, लोकांचं कल्याण ज्याच्यामध्ये त्या सत्यमार्ग त्यांना सांगा. बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अर्थाय हिताय सुखाय, त्यांच्या हितासाठी सुखासाठी तुम्ही मार्ग सांगा की जो धम्म मार्ग सुरुवातीला कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे आणि अंतिमतःही कल्याणकारक आहे, अशा मार्गाची शिकवण त्यांना द्या. आणि या पद्धतीने तथागतांनी आपला पहिला भिक्खू संघ बनवला आणि या भिक्खू संघाला या पद्धतीने उपदेश करून त्यांना चहो दिशेला पाठवून दिलं. आणि त्याच्यानंतर ही वर्षावासाची परंपरा ही अशीच चालू राहिली. भगवान बुद्धांनी जेव्हा जेव्हा वर्ष वर्षा म्हणजे पाऊस आल्यानंतर कधी कपिलवस्तू, कधी राजगृह, कधी श्रावस्ती, जेतवन या ठिकाणी त्यांनी वर्षवास केल्याची अनेक उदाहरणे. जवळजवळ बेचाळीस किंवा पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षावास तथागतांनी केलेले. आणि त्यांच्याबरोबर असणारे जे भिक्षू होते त्यांनी देखील म्हणजे सारीपुत्त, मोग्गलायन किंवा भिक्षू आनंद किंवा भिक्षू अनिरुद्ध किंवा भिक्षू काश्यप या सगळ्यांनी वर्षावासाची परंपरा केली. स्त्रिया जरी भिक्षू भिक्खुनी संघामध्ये सहभागी झाल्या तर स्त्रियांनी देखील त्यांच्या वर्षावासाच्या कालावधीत काय करायचं, कसं राहायचं, कुठे राहायचं याचं देखील तथागतांनी त्यांना विनयाच्याद्वारे उपदेश केलेला आहे. म्हणजे तथागतांनी उपासक उपासिका आणि जे शिक्षण घेणारे, ज्याला आपण शिक्षमाना म्हणतो किंवा शिक्षमाणी म्हणतो, त्यांना देखील तथागतांनी या पद्धतीने उपदेश कसा करावा, कोणत्या गोष्टी सांगाव्या, कोणत्या गोष्टी सांगू नये, शीलकथा, दानकथा, नैष्कर्म्य कर्मकथा किंवा वेगवेगळ्या पारमितेच्या कथा, या कथेंच्याद्वारे लोकांमध्ये धम्म रुजवण्याचं काम हे भिक्षूंनी करायचं असतं. हे भिक्षूंचं कर्तव्य असतं. भिक्षूंनीच वर्षावास करायचा असतो. उपासकांनी वर्षावासाच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून शिकवणूक ग्रहण करायची असते, धम्म ग्रहण करायचा असतो आणि तो आपल्या जीवनामध्ये पालन करायचा असतो. या दृष्टिकोनातून दोघांनी देखील एकमेकांना समजून दोघांमध्ये कोणत्या गोष्टींची आवश्यकता सध्याच्या काळामध्ये आहे, धम्म म्हणत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींची अभिवृद्धी केली पाहिजे, या सगळ्या शिकवणुकी ज्यावेळेस ग्रहण होतं त्याच वेळेस खऱ्या अर्थाने धम्म जो आहे हा सद्धम्म रूपाला प्राप्त होतो. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये भिक्षूची जी कर्तव्य आहेत या भिक्षूच्या कर्तव्यामध्ये त्यांनी प्रातिमोक्ष आणि वर्षावास या दोन गोष्टींचा प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे. प्रातिमोक्ष कशा पद्धतीने केलं जातं या संदर्भात बाबासाहेबांनी देखील त्यांच्या ग्रंथामध्ये योग्य पद्धतीने विश्लेषण केले आहे. वर्षावास कसा केला जातो, वर्षावासा कालामध्ये भिक्षू कसे राहतात, कुठे राहतात, कुठल्या संघारामामध्ये राहतात याचं वर्णन देखील बाबासाहेबांनी त्यांच्या भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये केलेले आहे. आपण सगळ्यांनी त्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे आणि केवळ अभ्यास नाही म्हणजे केवळ माहिती नाही, केवळ इतिहास नाही, तर त्याचं पालन करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून या दृष्टिकोनातून आपण आपली समग्रता ही विकसित केली पाहिजे आणि धम्म अधिक आणि अधिक आपल्यामध्ये रुजवला पाहिजे, तरच सर्वांचं कल्याण हे साध्य होऊ शकतो आणि जगाला एक नव्या पद्धतीने आपण धम्म संस्कृती देऊ शकतो, जी की बाबासाहेबांची कल्पना होती की बौद्ध जीवनमार्ग म्हणजेच बौद्ध संस्कृती ही कशी असली पाहिजे याविषयीचं विश्लेषण त्यांनी आपल्या ग्रंथामध्ये केलेले आहे. त्या पद्धतीने आपण आपली संस्कृतीचं जतन करूया, ही वाढवूया, त्याची वृद्धी करूया आणि सर्वांचं या वर्षावासाच्या कालावधीमध्ये त्यांनी येणाऱ्या काळामध्ये वर्षावासात बौद्ध भिक्षूंकडून उपदेश ग्रहण करावा आणि आपल्या जीवनामध्ये मंगल आणि कल्याणपद साध्य करावं, इतकी मनोकामना मंगलकामना या ठिकाणी करतो. अधिक वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.